हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ खास त्या सगळ्या महिलांसाठी आहे ज्या अजूनही घरात जुना सैल गाऊन घालतात आणि त्यालाच कम्फर्ट समजतात. गाऊन कम्फर्टेबल आहे हे मी नाकारत नाही, पण आजच्या काळात गाऊन हा फक्त जुना नाही तर तुमचा लूक आणि कॉन्फिडन्स दोन्ही कमी करणारा ठरतो. आपण दिवसभर घरात असतो, घरातलं काम करतो, मुलांकडे लक्ष देतो, कधीकधी ऑफिस वर्कसुद्धा घरातूनच करतो. अशा वेळी आपण काय घालतोय याचा आपल्या मनावर आणि आपल्या एनर्जीवर खूप मोठा परिणाम होत असतो. घरात नीट, स्वच्छ, स्मार्ट कपडे घातले की आपोआपच आपला पोश्चर बदलतो, मन प्रसन्न राहतं आणि आपण स्वतःला जास्त कॉन्फिडंट फील करतो. अनेकदा आरशात बघून वाटतं, मी इतकी थकलेली का दिसते? पण खरं सांगायचं तर तो थकवा नसतो, प्रॉब्लेम असतो तो चुकीच्या होमवेअरचा. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे की गाऊनऐवजी असे कोणते ड्रेस घालावेत जे वेअर करायला कम्फर्टेबल असतील पण दिसायलाही एकदम नीट, स्मार्ट आणि क्लासी वाटतील. सगळ्यात आधी बोलूया कुर्ती आणि पॅन्ट्स या कॉम्बिनेशनबद्दल. ही अशी स्टाईल आहे जी कधीच आऊट होत नाही. हलक्या कॉटन किंवा रेयॉन कुर्ती आणि त्यासोबत स्ट्रेट पॅन्ट, प्लाझो किंवा अँकल लेंथ पॅन्ट घातली की घरात काम करतानाही बॉडी फ्री राहते आणि लुकसुद्धा व्यवस्थित दिसतो. अशा प्रकारचा ड्रेस घातला की कोणी अचानक घरी आलं तरीही कपडे बदलायची घाई होत नाही. तुम्ही घरात असूनही नीट ड्रेस आहात अशी भावना येते आणि ती भावना खूप पॉझिटिव्ह असते. आता दुसरा खूप मॉडर्न आणि ट्रेंडी ऑप्शन म्हणजे कोऑर्ड सेट. कोऑर्ड सेट म्हणजे टॉप आणि बॉटम एकाच कलर किंवा एकाच प्रिंटमध्ये असतात. त्यामुळे वेगळं काही मॅच करायची गरज लागत नाही किंवा वेगळं काही मॅच करायचा विचारच करावा लागत नाही. सकाळी उठून कोऑर्ड सेट घातला की लगेच लुक कंप्लीट वाटतो. आजकाल cotton co-ord set, loose fit co-ord set हे घरासाठी परफेक्ट असतात. हे घातल्यानंतर तुम्ही लेझी नाही तर स्टायलिश आणि ऑर्गनाईज दिसता आणि स्वतःलाही तसं वाटतं. ज्यांना गाऊनसारखा सैल आणि लूज कपडे आवडतात त्यांच्यासाठी कप्तान स्टाईल ड्रेसेस हा एक खूप बेस्ट पर्याय आहे. कप्तान हा गाऊनपेक्षा खूप जास्त स्टायलिश असतो.
त्याची नेकलाईन, स्लीव्ज आणि फिटिंग अशी असते की बॉडीला एक सुंदर फ्लो मिळतो. कप्तान घातल्यावर तुम्ही घरात असलात तरीही तुमचा लुक रिच आणि एलिगंट दिसतो. हे ड्रेस घालून बसणं, चालणं, घरातलं काम करणं सगळं खूप इझी असतं आणि तरीही तुम्ही नीट ड्रेस दिसता. याशिवाय शर्ट स्टाईल कुर्ती किंवा लाँग टॉप हे सुद्धा घरासाठी खूप छान ऑप्शन आहे. Button down kurtis, straight cut long tops हे कॉटन पॅन्ट्स किंवा पायजमासोबत घातले तर खूपच स्मार्ट दिसतात. या प्रकारची कपडे घातल्यावर शरीराचं पोश्चर चांगलं दिसते आणि तुम्हाला स्वतःलाच एक वेगळाच कॉन्फिडन्स मिळतो. घरातलं काम करताना सुद्धा असा ड्रेस अडथळा आणत नाही. आता कपड्यांचा प्रकार जितका महत्त्वाचा आहे तितकाच महत्त्वाचा आहे फॅब्रिक आणि कलर. घरात घालायच्या कपड्यांसाठी कॉटन, रेयॉन, लिनन हे फॅब्रिक सगळ्यात बेस्ट आहेत. हे कपडे घातल्यावर घाम कमी येतो आणि दिवसभर फ्रेश वाटतं. कलरच्या बाबतीत pastel shades, light print, earthy colour soothing वाटतात. खूप डार्क कलर किंवा खूप फेंट जुने गाऊन हे मूडसुद्धा डल करतात. त्यामुळे शक्यतो असे कलर्स ॲव्हॉइड केलेलेच बरे. शेवटी एवढंच सांगायचं आहे की घरात छान दिसणं म्हणजे दिखावा नव्हे, ते सेल्फ लव आहे. आपण स्वतःला नीट, क्लीन आणि स्मार्ट ठेवतो तेव्हा आपोआप मन आनंदी राहतं आणि घरातील एनर्जीसुद्धा पॉझिटिव्ह होते. म्हणूनच आजपासून ठरवा की गाऊनला गुड बाय म्हणायचं आणि स्मार्ट होम फॅशनला welcome करायचा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.